मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या चाकण इथल्या ब्ल्यू एनर्जी मोटर्सच्या नव्या उत्पादन प्रकल्पाचं उद्घाटन केलं. याच कंपनीकडनं इलेक्ट्रिक हेवी ड्युटी ट्रक्सची निर्मिती होणार आहे. यावेळी बोलताना पुण्यामध्ये असे 10,000 ई ट्रक बनवण्यात येतील अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा हा ट्रक बॅटरी स्वॅपिंग तंत्रज्ञानासह सादर करण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः हा ट्रक चालवून त्याची पाहणी केली. यासोबतच मुंबई आणि पुणे दरम्यान देशातील पहिल्या इलेक्ट्रिक कॉरिडॉरचंही उद्घाटन करण्यात आलं. मेक इन इंडियाला चालना देणारा हा प्रकल्प महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासासाठी आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं मानलं जात आहे.
10,000 ट्रक्स आता या ठिकाणी निर्माण होणार आहेत आणि आता एक्सपान्शन करून 30,000 ट्रक्सपर्यंत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की आम्ही डावोसमध्ये MOU केला होता आणि अतिशय कमी वेळात फास्टेस्ट या ठिकाणी तो MOU प्रत्यक्षात उतरवण्याचं काम झालेलं आहे. मी असं म्हणेन की आज इलेक्ट्रिक मोबिलिटीमध्ये ट्रकच्या क्षेत्रात एक क्रांती ही भारतामध्ये ब्ल्यू एनर्जी आणि SRने या ठिकाणी केली आहे. भारतातला अतिशय आधुनिक आणि पहिलं इलेक्ट्रिक ट्रक हा या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे. या ट्रकमध्ये बॅटरी स्वॅपिंग टेक्नॉलॉजी आहे आणि अतिशय किफायतशीर किमतीत हा ट्रक उपलब्ध आहे. यामुळे आपलं जे काही कार्गो ट्रान्सपोर्टेशन आहे याच्यामध्ये आज जे प्रदूषण होतं ते प्रदूषण पूर्णपणे संपुष्टात येईल.